नमस्कार सर, मला ऑडिशन द्यायचे.
ऑडिशन द्यायचे. काय लिहून देतो मी.
हां.
ते पाठ हे करून मला तिथं Acting करून दाखवतो तुम्ही.
हां, करतो मी.
बरं, समज मी एकदा बोलून दाखवू का?
हां.
हा, एक माझ्याकडे घ्या. तुझा डायलॉग आहे बरं.
हां.
अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाच्या अंतर्मनी निर्माण होणाऱ्या त्या प्रेमाच्या भावनेचे तरंग माझ्या अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाच्या अंतर्मनापर्यंत ते तरंग पोचत नसतील तर आपल्या दोघाच्या अंतर्मनी असलेल्या त्या हृदयाचे तार कसे जुळतील? हा डायलॉग तुला याच्यामध्ये बोलायचे. ओके, जा तिकडं. हा.
अंतर्मनी वसलेल्या अंतर्मनी वसलेल्या हृदयाच्या त्या
ते बघून कसं मला वाटायला? तुला
हृदयाच्या या
बघून बघून काय बघून नको. हा.
हृदयाचे तरंग निर्माण होत नसतील तर.
हा. कुठं कुठं तरंग निर्माण होत नसतील तर?
अंतःकरणामध्ये वसले
नीट नीट पहिल्यापासून, पहिल्या डायलॉग पासून, पहिल्या ह्याच्यापासून.
अंतर्मनी वसलेल्या
का बघून काय बघा, बघून कॅमेरा बघून ना ऑडिशन करतोय. हा.
अंतर्मनी वसलेल्या
हा. आणि बघून बघून काय?
अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाच्या अंतर्मनी तरंग निर्माण होत नसतील तर.
कशाचे?
भावनेचे तरंग माझ्या प्रेमाच्या भावनेचे तरंग निर्माण
कशाच्या भावनेचे? आणि नीट मग असं ऑनलाईन मध्ये म्हणतो.
सर, मला 5-10 मिनिट पाठ करू दे हो. मी आता पाठ केलं, मी एक वन टाइमच म्हणतो, मी फक्त मला पाठ करतो.
हा?
मला फक्त पाठ करतो, वन टाइम म्हणतो मी. फक्त मला फक्त एक 5-10 मिनिट मला फ्रेश व्हावं, मला मोकळं व्हावं द्या. मला मी वन टाइम म्हणून देतो तुम्हाला बस. 5 मिनिट मला फक्त पाठ करू द्या शांत बसून.
बरं आहे, ठीक आहे.
हां, कट कर.
मला आधी हे सगळं वाचून तरी की नंतर शूट करा.
हा, वाच की मग.
हा?
वाच.
मला यातलं काय तुमचं अक्षर ओळखू येणार नाही.
बरं, हा. कोणतं? हा.
हे मला आधी तुमचं वाचून सांगा. हा.
हे अंतर्मनी.
अंतर्मनी. वात्सल्याच्या.
कसलेल्या?
काय वसलेल्या.
हा.
वसलेल्या त्या.
हा.
काय?
हृदयाच्या.
हृदयाच्या.
हा.
अंतर्मनी.
हा.
निर्माण होण्याच्या.
हा.
या प्रेमाच्या.
हा.
भावनेचे.
हा.
तरंग माझ्या.
हा.
अंतर्मनी.
हा.
वसलेल्या या हृदयाच्या.
हा.
अंतर्मनापर्यंत ते तरंग पोचावे. पोचत नसतील तर आपल्या दोघांच्या अंतर्मनी वसलेल्या या हृदयाचे तर कसे कसे जुळतील प्रिय.
हा, आता डायलॉग तुला कळाला?
अंतर्मनी.
हा, मी डायलॉग काय माहिती आहे का? डायलॉग असा आहे की अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाच्या अंतर्मनी निर्माण होणाऱ्या त्या प्रेमाच्या भावनेचे तरंग माझ्या अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाच्या अंतर्मनापर्यंत ते तरंग पोचत नसतील तर आपल्या दोघाच्या अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाची तार कशी जुळतील प्रिये. हा डायलॉग बोलायचे. आता तुला Acting मध्ये डायलॉग बोलायचे.
अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाच्या अंतर्मनी निर्माण होण्याच्या त्या प्रेमाच्या भावनेचे तरंग माझ्या अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाच्या अंतरापर्यंत ते तरंग पोहोचत नसतील तर आपल्या दोघांच्या अंतर्मनी वसलेल्या या हृदयाचे तर कसे जुळतील प्रिय.
प्रिय. हा, आता डायलॉग बोला जाऊ दे.
असंच पाहिजे.
हां, स्क्रिप्ट द्या, तसं नसते. हां.
अंतर्मनी वसलेल्या
हां.
इकडे घे मला ती अक्षर नाही. अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाच्या अंतर्मनी निर्माण होण्याच्या या प्रेमाच्या भावनेने. अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाच्या अंतर्मनी निर्माण होण्याच्या त्या प्रेमाच्या भावनेने
काय बी कसं म्हणणार नीट येत नाही.
तरंग माझ्या अंतर्मनी वसलेल्या या हृदयाच्या अंतरापर्यंत ते तरंग पोहोचत नसतील तर आपल्या दोघांच्या अंतर्मनी वसलेली त्या हृदयाची तर तार कसे जुळतील प्रिय.
हां, ओके. हां हां.
हा.
अंतर्मनी वसलेल्या या हृदयाच्या अंतर्मनी निर्माण होण्याच्या या प्रेमात भावनेने तरंग. सर, हे अक्षर पण जोडले.
कोणतं?
हे सर, टोटल अक्षर होतं.
अक्षर काय करायचं तुला सांगायला काय बोलायचे ते?
हा.
बरं, मी सांगतो तर का तुला काय बोलायचे?
हा.
तुझ्या अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाच्या अंतर्मनी तुझ्या अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाच्या अंतर्मनामध्ये ज्या प्रेमाच्या भावना निर्माण होत आहेत त्याचे तरंग माझ्या अंतर्मनी बसलेल्या त्या हृदयाच्या अंतर्मनापर्यंत पोहोचत नसतील तर आपल्या दोघांच्या अंतर्मनी असलेल्या हृदयापर्यंत पोचत नसेल तर आपल्या दोघांचे तार कसे जुळतील प्रिये. हे डायलॉग आहे तुझा. हा, बोल.
अंतर्मनी वसलेल्या अंतर्मनी वसलेल्या हृदयाच्या जर निर्माण होत नसतील तरंग.
Acting, acting, acting. काय काय निर्माण होत नसतील? हा, तसं म्हण की मग. हा.
अंतर्मनी वसलेल्या हृदयाच्या तरंग निर्माण होत नसतील तर पाठ करावं लागेल.
हा?
पाठ मला एक 5 मिनिटं देतात पाठ करून.
नाही, मग असंच कर की जरा. हा.
हा?
बरं, हा, तर का.
5 मिनिटं दे मला पाठ करायला.
हा, पाठ कर.
अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाच्या
तिकडे जाऊन पाठ कर.
इकडे आण पाठ. अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाच्या अंतर्मनी निर्माण होण्याच्या त्या प्रेमाचा भावनेचे तरंग माझ्या अंतर्मनी. सर, झालं पाठ.
पुढे इकडे. हा, बोला बोला डायलॉग तुमचा.
अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाचे अंतर्मनी निर्माण हृदयाच्या सर.
अरे बाई.
पाठच होईना. अंतर्मनी वसलेल्या हृदयाच्या त्या अंतर्मनी निर्माण होण्याच्या त्या प्रेमाच्या भावनेचे तरंग निर्माण होत नसतील तर अंतर्मनी दोघांच्या अंतर्मनी. सर, हे
काय झालं?
त्याला लय पाठवलं.
हा?
लय बात नाही, आणि गेम खेळावा.
काय?
नाही, गेम.
ते अंतर्मन जे आहे ना, डबल नाही, प्रत्येक ठिकाणी अंतर्मन आहे.
डबल आलं.
पाठ अंतर्मन.
पाठांतर.
गुगली येते डायलॉग.
डबल आहे.
डबल नाही, ते खरं आहे, चुकीचं आहे बेटा.
नाही, बरोबर.
बरोबर आहे.
गुगली टाकला.
कसं गुगली आहे त्याच्यामध्ये?
अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाच्या अंतर्मनी निर्माण होण्याचा
आता मी म्हणू का? मी म्हणू?
तुला पाठ असेल पण.
अंतर्मनी वसलेल्या त्या अंतर्मनी हृदयाच्या निर्माण होणाऱ्या प्रेमाच्या भावनेचे तरंग माझ्या अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाच्या अंतर्मनापर्यंत पोचत नसतील तर दोघांच्या अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाच्या हृदयापर्यंत पोचत नसतील तर प्रेमाचे तरंग कसे निर्माण होतील प्रिये?
अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाच्या अंतर्मनी निर्माण होणाऱ्या त्या प्रेमाचा भावनेचे तरंग माझ्या अंतर्मनी वसलेल्या या
बरं, तुला येते का मग?
मी पण वाचून बघितलं मगाशी.
बरं, वाचून बघ बरं. ए, म्हणून दाखव बरं, वाचून.
बरोबर.
असं का?
हा, असं.
वाचून का?
वाचून वाचून काय आहे? असं, हा.
अरे, मला वाचलंच नाही की मी.
हा? बरं, तुझं काय होतं का? तू बोल.
अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाच्या अंतर्मनी होणाऱ्या त्या प्रेमाच्या भावनेचे तरंग माझ्या अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाच्या अंतरापर्यंत ते तरंग पोहोचत नसतील तर आपल्या दोघांच्या अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाचे तार कसे जुळतील प्रिय?
हा, चला बघ आता.
इकडे ठेवा ते, तर मला जर होतं त्या तिकडे बघून बोलायला.
हा, बोल, हा.
नाहीतर तू असं सर, असं पकडू दे की त्याला. असं डायलॉग पकडायचे.
हा. हा.
अंतर्मनी वसलेल्या त्या अंतर्मनी, त्या हृदयाच्या अंतर्मनी निर्माण होणाऱ्या त्या प्रेमाच्या तरंग माझ्या अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाच्या अंतरापर्यंत, अंतर्मनापर्यंत ते तरंग पोहोचत नसतील तर त्या आपल्या दोघांच्या अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाचे तार कसे जुळतील?
आता Acting मध्ये, हा. Acting आता, हा.
अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाच्या
बघू नका तिकडं, कशाला बघायला?
हृदयाच्या अंतर
Acting कुठं आहे? प्रेमाची भावना कुठं आहे?
असं होतं जर कसं मग तिकडे तिकडे.
बरं, हा, हिरोईन कुठं आहे? हा, चला, हा, हिरोईन, हा.
अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाच्या अंतर्मनी निर्माण होणाऱ्या त्या प्रेमाच्या भावनेचे तरंग माझ्या अंतर्मनी वसलेल्या हृदयाच्या अंतर्मनापर्यंत ते तरंग पोहोचत नसतील तर आपल्या दोघांच्या
Acting, acting, acting कुठे आहे? Acting.
Acting.
हा.
Acting.
हा.
एक्सप्रेशन, एक्सप्रेशन, चेहऱ्याचे एक्सप्रेशन.
असं कॅमेरा करा इकडे. मी इकडे हिरोकडे बघतो, म्हणजे इकडे.
नाही नाही, एक्सप्रेशन, एक्सप्रेशन मध्ये डायलॉग पाहिजे. हा.
असं एक्सपिरियन्स.
हा हा तिकडं बघू नको. पाठ झाले की नाही तुला, का नाही?
थोडं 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 हे झालंय थोडं अर्ध
बरं बरं, ये वर पहिली लाईन म्हण चल. अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाच्या अंतर्मनी निर्माण होणाऱ्या त्या प्रेमाचे भावनेचे तरंग, एवढं बोल.
अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाच्या अंतर्मनी निर्माण होणाऱ्या त्या प्रेमाच्या भावनेचे तरंग माझ्या अंतर्मनी वसलेल्या, हं? अंतर्मनी वसलेल्या त्या हृदयाचे अंतर्मनी निर्माण होणाऱ्या त्या प्रेमाच्या भावनेचे तरंग माझ्या अंतर्मनी वसलेल्या. झालं तिथपर्यंत. या पाठ करतो हो. मी आता पाठ केलं, मी एक वन टाइमच म्हणतो मी फक्त मला पाठ करतो. मला फक्त पाठ करतो, वन टाइम म्हणतो मी फक्त. मला फक्त एक 5 मिनिट मला फ्रेश मला मोकळं होऊ द्या. याला मी वन टाइम म्हणतो तुम्हाला बस. 5 मिनिट मला फक्त पाठ करायला शांत बसून.
बरं आहे, ठीक आहे.
हां, कट कर.